वेध लागलेले आहेत ते म्हणजे शपथविधीचे आणि लाडक्या बहिणीचा जो निधी येणार होता त्याचे आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे नेते आमदार सुधीर आहेत सर काय सांगाल आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत पाच तारखेला पाच वाजता शपथविधी आहे चार तारखेला पर्यवेक्षक येऊन आमदारांची बैठक होईल आणि आमच्या विधिमंडळ गटाचा नेता निवडला जाईल आणि पाच तारखेच्या शपथविधीमध्ये किती मंत्री शपथ घेतील ते चार रात्री तुम्हाला अधिकृतपणे सांगितल्या जातील या शपथविधीचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना असेल राज ठाकरेंना असेल कारण राज ठाकरेंनी पाठिंबा दिला होता दोघांना सर्वांनाच आमंत्रण असेल उद्धवजी विधान परिषद सदस्य आहे आपण विधानसभा विधान परिषद सदस्य राज्यसभा लोकसभा सदस्य यांना निमंत्रण देतोच पण तुम्ही त्यांना प्रश्न एकदा तर विचारून आम्हाला माहिती द्या की ते येणार आहेत की नाही निमंत्रण तर जाणार आहे तर दुसरा एक महत्वाचा प्रश्न लाडकी बेन योजना ही महायुतीची खूप महत्वाची योजना होती खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला कारण अजित पवार असं आहेत की ती ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं एकनाथ शिंदे असं म्हणत होते की वीस तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा तुमचा गैरसमज काढून टाका एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे तर या महिन्यात जाणारच आहे ना तो कुठं प्रश्न उपस्थित आहे तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथे जर का करू नका एकनाथ शिंदेंनी सांगितलं पाच हप्ते दिवे सहावाही हप्ता जाईल सातवाही जाईल आठवा जाईल माझा विचारलं की तुम्ही एकवीसशे रुपये कधी वाढवणार आहे म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे कॅबिनेट हा निर्णय घेऊ की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की एक एप्रिलपासून द्यायचे हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो हा माझा निर्णय नाही आहे हा मंत्रिमंडळाचा असतो पण पुढच्या वर्षी एक हजार एक टक्के पैसे दिले जाईल सर निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की एकवीसशे रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत्या मात्र नाही पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की मला नाही समजा आम्ही देणारच सा, तेच सांगतोय ना सरकार राज्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना मग कुठं प्रश्न आहे अर्थसंकल्पात देतोच आहे आपण विरोधकांना टीका करू लागल्यात की आता ही फसवणूक विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल अपोजिशन वाले झूठ बोलते झूड बोलते झूठ बोलते प्रश्न कुठे उपस्थित होत आहे आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार मग तीन हजार रुपये कुठून देणार होते तुम्ही तीन हजार रुपये देणार होते सांगितले ना किती खोटे बोलतात मग आता मला महत्वाचं एक विचारायचं आहे की अर्थ म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार तो असणार आहे का मागच्याच बजेटमध्ये आपण ते आहेत ना आपण पुरवणीमध्ये जुगईच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो शेवटचा एक महत्वाचा प्रश्न महायुतीमध्ये कुठला तणाव निर्माण झालेला आहे का कारण एका ठिकाणी एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज चर्चा रंगलेला आहे तर गृहमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला असं वाटतंय का कारण खूपच लांब असं आम्हाला नाही वाटत असं विरोधकांना वाटत विरोधकांना वाटतं आणि काही पत्रकारांना आताशी घेऊन ते बातम्या सांगतात